Ganeshotsav मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा केला जातोय. मी आज कुर्ल्यातील Hanuman Krida Mandal या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गणेश मूर्ती ती अतिशय आकर्षक आहे. इथली जी आरास आहे ती आकर्षक आहे. इथलं जे डेकोरेशन आहे ते एक मनवेधक असं डेकोरेशन आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत मंडळाचे काही पदाधिकारी आहेत. काय सांगाल, यावर्षी Ganeshotsav मंडळ कशा प्रकारचा तुम्ही साजरा करताय, काय वैशिष्ट्य आहेत यावर्षी तुमच्या गणेश उत्सवाची?
नमस्कार, माझं नाव शुभम चव्हाण. मी Hanuman Lanecha Raja याचा सदस्य आहे, पदाधिकारी. आता सगळ्यात प्रथम आपण सुरुवात असं करू की मूर्तीपासून सुरुवात करू. मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही पाहाल तर आपली मूर्ती तर आहेच, त्यासोबत तो जो आपला मागचा प्रबळ आहे तो सुद्धा खूप मोठा आहे. तर त्याचं वैशिष्ट्य मूर्तीचं असं की आपण नेहमी देवात देव शोधतो म्हणजे मूर्तीत, पण यावर्षी आपण तसं न करून यावर्षी आपण प्रबळातसुद्धा देव शोधला आहे.
बोला पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर तुम्ही जसं पाहताल की प्रबळामध्ये श्री महादेवांची प्रतिकृती साकारली आहे, म्हणजे त्याचा अर्थ असा की समोर माझा पुत्र बसलेला आहे, मग पिता पुत्राचं म्हणजे ते नातं ते आम्ही इथे दर्शवलं आहे.
बोला Ganpati Bappa मूर्ती.
आणि तसंच तुम्ही पाहू शकता की म्हणजे आमच्या या प्रतिकृतीमध्ये थर्माकॉल किंवा प्लॅस्टिक याचा कसलाही वापर केला गेलेला नाही आहे. ही सगळी प्रतिकृती ही आपली इको फ्रेंडली आहे. तसंच अजून याचं वैशिष्ट्य असं झालं की या निमित्ताने सगळे एकत्र येतात. आजकालच्या इंटरनेटच्या युगात, आजकालच्या मोबाईलच्या युगात म्हणजे लोकं आपण पाहतो की कोण जवळ येत नाही, कोण एकमेकांशी संवाद साधत नाही ॲज अ फिजिकली. बट आपल्या इकडे तसं नाही आहे. कोण मुलगा जॉब केलेला असो, कोण मुलगा बिझनेसवाला असो, जो तो संध्याकाळी आरतीला एकत्र येणार, पूजेच्या दिवशी एकत्र येणार, रोज जागरण वगैरे असेल तर त्या दिवशी एकत्र येणार. सो मग हाच संदेश दिला जाईल की Ganeshotsav वगैरे हे हिंदू सण आपण एकत्रित साजरे केले पाहिजे, त्यांनी आपल्यामधली एकता वाढेल आणि आपल्या पुढच्या पिढीलाही चांगला संदेश जाईल. धन्यवाद.
असाच सार्वजनिक Ganeshotsav सगळ्यांनी धूमधडाक्यात मनवावा, हीच माझी गणपतीचरणी आशा आणि इच्छा आहे. बस, हनुमान लेनच्या राजाच्या विजय असो.
सर्वांनी सार्वजनिक Ganeshotsav हा चांगल्या, हा हिंदू सण हा एकत्रपणे चांगल्या उत्साहाने बनवून हा एकीचा हा संदेश पूर्ण हिंदुस्थानमध्ये दिला पाहिजे. आणि आमच्या इथे 5-6 दिवसाचा गणपती हा चांगल्या उत्साहाने लहान पोरांनी आणि आरती वगैरे बोलून हा चांगल्या उत्साहाने हा गणपती साजरा केला जातो.
ओके, नक्कीच या हनुमान क्रीडा मंडळामध्ये Ganeshotsav अतिशय आनंद आणि उत्साहामध्ये साजरा केला जातोय. मी गुणवंत दांगट, DRV news, Mumbai.